नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक 11/11/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 155 गाडी आवक आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये 2 ते 3 दिवस झालं आवक घटत चाललेली दिसून येत आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 8 गाडी पांढरा कांदा आलेला दिसून येत आहे. तर नवीन कांदा 15 ते 20 गाडी आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 155 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1350 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये काही वक्कल 2500 ते 2700 रुपयाच्या मध्ये गेलेली दिसून येत आहेत. तर सरासरी भाव हा 1900 ते 2300 रुपयाच्या मध्ये दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.